अंबाजोगाई नगर परिषदेचे नगर अभियंता इंजिनियर विश्वनाथ लहाने हे आपल्या 37 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्तीचा सोहळा नुकताच शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी नगर परिषदेच्या मीटिंग हॉल या ठिकाणी पार पडला. अत्यंत भावूक असं वातावरण होतं. गेल्या 37 वर्षाच्या अनुभवाचा तरल त्या ठिकाणी दिसत होता. इंजिनियर विश्वनाथ लहाने यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव हा आम्हाला प्रशासकीय सेवेत पुढे जाण्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण आता नव्या पिढीसाठी दिशादर्शक असं व्यक्तिमत्व निवृत्त होऊन लुप्त पावत आहे. तर 37 वर्षाच्या सेवेचं कर्तव्य हीच सेवा मानून काम केलं जातं. तर 37 वर्षाच्या सेवेत कर्तव्य हीच सेवा म्हणून काम केलं. काम करत असताना संस्थेच्या हिताच्या आणि सामान्यांच्या विकासाचं काम केलं. यात बऱ्याच वेळी अनेक जण नाराज झाले, परंतु त्या ठिकाणी माझा नाविलाज होता, कारण नियम सोडून वागणं आपणास पसंत नव्हतं, असं सांगून इंजिनियर विश्वनाथ लहाने यांनी अनेक आठवणी ताज्या केल्या. अंबाजोगाई नगर परिषदेचे नगर अभियंता इंजिनियर विश्वनाथ लहाने व वसुली कर्मचारी जयलाल परदेशी हे आपल्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्तानं अंबाजोगाई नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीनं इंजिनियर विश्वनाथ लहाने व जयलाल परदेशी यांचा सेवापूर्ती सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून अंबाजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे, नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक सय्यद अनवर, सत्कारमूर्ती इंजिनियर विश्वनाथ लहाने, त्यांच्या अर्धांगिनी सौ लीनाताई लहाने, जयलाल परदेशी व त्यांच्या अर्धांगिनी उपस्थित होत्या. एकूणच या कार्यक्रमाला भावनिक किनार होती, कारण कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती यांनी नगर परिषदेत काम करत असताना आपल्या जीवनातील सर्वाधिक वेळ हा या ठिकाणी दिलेला होता. त्यामुळं या ठिकाणाहून जात असताना काही आठवणी आणि काही अनुभव ठेवून घेऊन जात असतो, जे पुढच्या पिढीला दीपस्तंभ म्हणून मार्गदर्शक ठरत असतात. इंजिनियर विश्वनाथ लहाने यांनी 37 वर्ष अंबाजोगाई पालिकेत शहर अभियंता म्हणून काम केलं. अनेक दिग्गज व मान्यवर नगराध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना काम करता आलं. कामात प्रामाणिकपणा आणि दर्जा असला की अनेक गोष्टींची किंमत शून्य ठरत असते. त्यामुळं परिणामाचा विचार न करता लहाने यांनी सेवा केली. त्यांच्या सेवापूर्तीच्या निमित्तानं नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीनं नगर परिषदेच्या मीटिंग हॉलमध्ये सेवापूर्ती सोहळा आयोजित केला.
या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार विलास तरंगे, कार्यालयीन अधीक्षक सय्यद अनवर व इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन लेखापाल धनंजय जाधवर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कपिल कसबे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी सेवानिवृत्त नगर परिषद कर्मचारी सय्यद गौस, अरुण कुरे, रविकांत उमरदंड, पुरुषोत्तम पिंपळे यांच्यासह रमेश सोनकांबळे, इंजिनियर किशोर मुंडे, व्यंकट पाटील, वंदनाथ कुलकर्णी, इंजिनियर विनोद दहिफळे, इंजिनियर राम आडे, इंजिनियर ज्ञानेश पोटे, इंजिनियर शीतल राऊत, श्रद्धा पाटील, श्रीमती माळी यांच्यासह इतर कर्मचारी, अधिकारी, स्नेहीजन, आप्तेष्ट, नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता यूट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्तेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
वाटतं अगदी भातावरनं सीतावरनं भाताची परीक्षा असे काही अनुभव असतात आणि सरळ मार्गी माणसं बघा स्ट्रायकिंगच वाक्य बोलतात महत्वाचं, ते फार निबंध वगैरे लिहित नाही, एकदम दोनच शब्द बोलणार पण त्यातला मतितार्थ आणि सार. तसं त्यांचं माझं कॉन्व्हर्सेशन जेवढं व्हायचं ते ॲबस्ट्रॅक्ट काढून सांगणार. हा कदाचित त्यांच्या अनुभवाचा एक विषय. आणि इंजिनियर असल्यामुळं प्रत्येक गोष्ट वळिंब्यात आणि दुरीतच असते. त्यातनं सिव्हिल इंजिनियर म्हणजे कन्स्ट्रक्शन सिव्हिल भाग आहे, त्यामुळे ते कन्स्ट्रक्शन ती लोक कधी चुकून देत नाही, भले ते कागदोपत्रे असतील, कुणाला बोलताना असतील. आणि ह्या सगळ्या सेवेचा त्यांचा परिपाक म्हणजे आजचा दिवस असतो प्रत्येकाचा. मी एवढ्यासाठी म्हटलं की मी सोनकांबळे साहेबांना म्हणलं पण किती शेवटची 5 मिनटं असू द्या मला, म्हणलं पण मला फक्त येऊ द्या तर तुम्ही कार्यक्रम लांबवत राहावा, जरी आकड ताकद असेल तरी, काही लोकांना थांबावं लागलं असेल तरी आता आलायचे असं काय झालंय, सरकारी नोकरी लागल्यापासून माणूस 50% बोलायचा बंद होतो, लग्न झाल्यावर 50% बोलायचा बंद होतो. त्यामुळे आमच्या आयुष्यात आता आम्ही एक तरी साहेब असतो म्हणून त्याचा वाढदिवस, त्याचे सेवापूर्ती, त्याचं स्वागत हे कधी क्षण सोडत नाही. कारण बाकीचे तुम्हाला माहीत आहे फारसं कोणी बोलून देत नाही. तहसीलपेक्षा नगर परिषदेचा कारभार थोडा अजून व्याप्ती व्यापकता जास्त असते.
गोष्टीचा मी अनुभव घेतलेला आहे. ह्या गोष्टी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून म्हणजे त्रास देणाऱ्या अधिकाऱ्याकडूनही घेतल्या, त्रास न देणाऱ्या अधिकाऱ्याकडून घेतल्या, त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यालाही कसं काम करायचं हेही मी त्या पद्धतीने करून घेतलेलं आहे, पदाधिकाऱ्यांकडूनही त्या पद्धतीने घेतलं आहे. म्हणजे ही मला एक म्हणजे व्हॉट्सअपवर आली तर ही मला चांगली वाटली, आवडली आणि त्याचा मतितार्थ काय, तर ह्या सगळ्या गोष्टींना आपण काम करण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चितच आयुष्यात आपल्याला कधीही कमी पडणार नाही आणि आपलं आयुष्य निरोगी, निरोगी तर राहण्याचा प्रश्नच नाही, कारण ते त्याच्या हाती आहे. परंतु आपण आपलं कर्तव्य पार पाडत असताना निरोगी राहण्याचा आपला हा खंबीर फक्त ही इच्छा पाहिजे. कारण तुम्हाला सांगतो, मी कुठलाही व्यायाम करत नाही. दैनंदिनीमध्ये माझं कोणतंही, फक्त कार्यालय मात्र दैनंदिनीमध्ये कधी चुकू दिलेलं नाही. हा एक आहे. आयुष्यात शेतीबद्दल मात्र माझी आवड तेवढीच पक्की आहे. आणि मी आतापर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याच्या प्रत्येकाच्या भाषणामध्ये सांगत होतो की सेवानिवृत्त झालात हे कधीही मनाला लावून घेऊ नका, कारण सेवानिवृत्त झालेले कर्मचारी हे पुन्हा मनानं खचत असतात. मी कधीही प्रत्येकाला सांगायचो की अरे सेवानिवृत्त नाही, तू उभारीनं पुढचं काम कर, तुझ्या मनाला वाटेल ते काम. तसं मी माझं काम हे अगोदरच सुरू केलेलं आहे आणि अभियंता म्हणून, इंजिनियर म्हणून तर मी मरेपर्यंत कार्यरत राहणार आहे. कारण मला जरी कार्यालयामध्ये काम नसेल तर मला गावामध्ये अभियंता म्हणून काम करायला खूप मोठी संधी आहे आणि माझी ती संधी मी चालूच ठेवणार आहे. माझा मुलगा अभियंताच असल्यामुळं तो भविष्यात माझ्या ह्याच्यावर काम करणार आहेत. माझ्या दोन मुली डॉक्टर आहेत आणि त्याही निशांत आहेत त्याच्यात, म्हणजे त्या व्यवसायात. त्याच्यामुळं माझा कौटुंबिक जर म्हणला तर माझे वडील वारकरी संप्रदायातले, भाऊ माझा प्राध्यापक आहे. माझ्या कौटुंबिक जीवनात सर्व आणि नातेवाईकामध्ये सर्व वेल सेटल आहेत. त्याच्यामुळं कुठलीही मला अडचण नाही आणि कुठलीही जबाबदारी नाही. कौटुंबिक जबाबदारी किरकोळ असते, ती तर पार पडतच असते, पण आयुष्यात निवांत राहणे फक्त एकच आहे. इथून पुढं मी ठरवलं की आरामदायी जीवन आणि कंटिन्यू काम करत राहणे. फक्त काम आता जे टेबल वर्क मी करत होतो ते टेबल वर्क न करता कसं सहजासहजी जीवन. आणि सर्वात तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की मी सुरुवातीपासून जे आमचे सर्व सहकारी ऑफिसमधले असतील, गावाच्या मधले असतील, की वर्षातून किमान तुम्ही 2-3 वेळेस तरी पर्यटन करा. निसर्ग काय आहे, देशामध्ये कुठं काय आहे, किंवा तुम्हाला प्रवास दौऱ्यामध्ये काय अनुभव येते किंवा प्रवास दौऱ्यात काय पाहायला मिळतं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घ्या. कारण तुमच्या आयुष्याला निरोगी राहण्यासाठी ते फार महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही करा. आणि सर्वात शेवटी सांगतो की नगर परिषदेसाठी निष्ठेनं आणि नगर परिषदेचं काम करत असताना ताठ मानेनं करा, एवढं बोलून मी माझे दोन शब्द.